shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नागापूर परिसरात एकाच दगडाने ठेचून खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. बाळू उर्फ संदीप कमलाकर शेळके असे मृत व्यक्तीचं नाव आहे. ही घटना 21 ते 23 फेब्रुवारी दरम्यान नवनागापूर परिसरात घडली. मृत हा 2 दिवसांपासून घरातून गायब झाला होता. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात MIDC police ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत संतोष कमलाकर शेळके यांनी फिर्याद दिली आहे. गुलमोहर रस्त्यावर एका हॉस्पिटलच्या बाजूला सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर नगर शहर विभागाचे पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने मंगळवारी छापा टाकला. या कारवाईत 6,600 रुपयांचे हुक्का पार्लरचे साहित्य पोलिसांनी जप्त केले आहे. हुक्का पार्लर चालविणाऱ्या फैजन कुतुबुद्दीन जमादार यांच्यावर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी जमादार याला ताब्यात घेतले असून याबाबत पोलीस अंमलदार सुयोग सुपेकर यांनी फिर्याद दिली आहे. नगर शहरातून स्वस्त धान्य दुकानदाराकडून पांढऱ्या तांदळाचा काळाबाजार सुरू आहे. शहरातील काही दुकानात निकृष्ट दर्जाचे तांदूळ स्वस्त धान्य दुकानदाराकडून लाभार्थी वितरित करण्यात येत आहे. चांगला तांदूळ काळ्या बाजारात विकला जात आहे. या दुकानदारावर कारवाई करावी अशी मागणी भाजपचे पदाधिकारी अजय चितळे यांनी केली आहे. भाजपचे पदाधिकारी अजय चितळे यांच्या नेतृत्वाखाली सुनील शिंदे, श्रीपाद वाघमारे, अमित पाकले, गणेश आटोळे आदींसह महिलांनी मागणी केली आहे. शहराचे अन्नधान्य वितरण अधिकारी तहसीलदार सपना भोईटे यांना या दुकानातून तांदूळ भेट देऊन कारवाईचे निवेदन दिले. या निवेदनात म्हटले आहे की सरकारकडून स्वस्त धान्य दुकानदारांना लाभार्थ्यांना वाटण्यासाठी चांगल्या दर्जाचे धान्य येत असते, मात्र संबंधित दुकानदाराकडून या धान्यात भेसळ करत चांगल्या दर्जाचा तांदूळ काळ्या बाजारात विकला जातो. निकृष्ट दर्जाचा तांदूळ विक्रीसाठी ठेवला जातो. गरिबांच्या आरोग्याशी खेळण्याचे काम स्वस्त धान्य दुकानदार करत आहे. या दुकानदारावर कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. प्लॉटच्या वादातून एकाला मारहाण झाल्याची घटना बुधवारी केडगावमधील लालानगर परिसरात घडली. याबाबत किरण किसन काळे यांच्या जबाबावरून 4 जणांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विश्वास पोपट काळे, कविता विश्वास काळे, ओम विश्वास काळे, आरती विश्वास काळे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहे. किरण काळे हे घरी असताना चौघे घरी आले व त्यांनी लाकडी दांडक्याने मारहाण केली. विश्वास व कविता या दोघांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. गुन्ह्याचा तपास कोतवाली पोलीस करत आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले मनोज जरांगे यांच्या सूचनेनुसार नगर शहरातील विविध भागांमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने रस्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली आहे. यावेळी मोठ्या संख्येने मराठा बांधव आंदोलन दाखल करत आहेत. वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहे. MIDC परिसरात बायपास चौक मराठा आंदोलकांकडून रस्ता रोको सुरू झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.